नमस्कार सर. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार सर. हे बघा, हे पुन्हा आपलेच प्रशिक्षणार्थींच्या गाड्या आहेत.
आता सध्या सध्या कुठं आहे तुम्ही?
आनंद खेड्याला आहे सर.
म्हणजे आता अजून जवळपास चार किलोमीटर, चार ते पाच किलोमीटर अंतरावर अभिलाल दादाच्या गावी आपण जाणार आहात.
हो.
कुठकुठल्या जिल्ह्यातून हे लोक आलेले आहेत सर? काही माहिती मिळू शकणार का?
अ, सर, बरेच ठिकाणचे, साक्रीचे, धुळेचे, काही जळगावचे, काही अंमळनेर आहे, संभाजीनगर आहे, नंदुरबार आहे.
अच्छा. बाप बापरे बाप! सर्व जिल्हे.
काही काही जिल्ह्यांचे नाव माहित नाही सर, पण बरेच आलेले आहे सर.
आपण निघूया का? ती पाचुरीची गाडी पाठीमागे.
मागे ते बस आहेत ना
त्या गाडीवरती मागे.
नाही, मग तुम्ही तुम्ही दुसरा मोबाईल तुमच्याकडे दिला होता. अजून एक दुसरा मोबाईल पकडा.
तो यांच्याकडे.
म्हणजे इथं कोण आहे? नाही नाही, गाडी तुम्ही दोन जण आहेत ना? तुम्ही आप- आ- चालू आहे, चालू आहे, लाईव्ह चालू आहे. नाही नाही मोठी बाबा बाबा.
गाडीवरच येऊ दे.
मोबाईल कुठे आहे? अजून एक मोबाईल का हो सर? मोबाईल कुठे आहे?
इकडे हो.
ए,
चालू आहे का काय?
चालू आहे ना?
काय दिसत नाही मग. हॅलो. काही नाही. हा आता चालू. हा.
प्रवीण सर, आपण जे नियोजन केलं ते अतिशय सुंदर नियोजन असं आपण बघत आहोत.
लाईव्ह चालू आहे.
आता जवळपास किती मिनिटाचा वेळ लागेल अभिलाल दादा देवरेकडे पोहोचायला आपल्याला?
पाच मिनिटं फक्त.
पाच मिनिटामध्ये पोहोच आहे.
दोन हो, दोन दोन किंवा तीन मिनिटांमध्ये निघेल.
किती किलोमीटर अंतर आहे आनंदखेडा ते सुट्रेपाडा? चार किलोमीटर.
चार पाच किलोमीटरचं अंतर आहे.
तरी अ, शंभर दोनशे प्रशिक्षणार्थी मला आता दिसत आहेत यामध्ये.
हो.
भरपूरशा गाड्या, प्रत्येक गाडीत जर आपण सहा सात जण जरी पकडले तर शेकडो प्रशिक्षणार्थी अभिलाल दादाच्या पाठिंब्यासाठी तिथं तुकाराम बाबा सोबत जाताना आपण बघत आहोत. आणि एक आगळा वेगळा अ, कार्यक्रम आज आपल्या लाईव्ह मधून आपण सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काल रात्रीपासून तुकाराम बाबा, काल दुपारपासूनच तुकाराम बाबा हे धुळेच्या ठिकाणी रवाना झाले होते.